हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूयात. तर बघा, आता हा जो काही ब्लाऊज दिसतोय तर हा ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे आणि आता याचं अस्तर जोडायचं आहे. तर अस्तर जोडता जोडता महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण याआधी खूप साऱ्या कमेंट्स येत आहे की कटोरी असो, प्रिन्सेस ब्लाऊज असो, कुठलाही असो, त्यामध्ये जे काही आपले पार्ट्स असतात तर ते बऱ्याचदा एकाच साईडचे होतात. त्यासाठी ह्या पद्धतीने दोन वेगवेगळ्या पद्धतीने ठेवायची सवय लावायची, म्हणजे दोन वेगवेगळ्या साईडला, आणि त्यावर म्हणजे आधी अस्तरचा पार्ट ठेवला की त्यावर जो काही ब्लाऊज पीसचा पार्ट आहे तर तो ठेवायचा आणि त्यानंतर जोडायला सुरुवात करायचं. होतं काय, प्रिन्सेस ब्लाऊज असो किंवा कटोरी असो किंवा फोरटक्स असो, बोटनेक असो, कुठलाही असो, साईड पार्ट प्रिन्सेस असेल तर प्रिन्सेसचा कटोरी पार्ट किंवा कटोरी ब्लाऊज असेल तर कटोरी ब्लाऊजचा कटोरी, त्याचबरोबर क्रॉसपट्टी, बाही हे बऱ्याचदा एकाच साईडचे होतात. सो त्यासाठी काय करायचं तर ह्या महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, कारण याआधी बऱ्याचशा कमेंट्स येत आहे की ताई अस्तर कसं जोडायचं तर ते सांग असं. तर बघा, खरं तर आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर जे काही क्लासेसचे व्हिडिओ होते तर त्यामध्ये तर मी याआधी अस्तर कसं जोडायचं याचे बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, पण बऱ्याच नवीन सबस्क्रायबरला ते व्हिडिओ सापडतच नाही आहे. सो म्हटलं चला मग आता आपण इन शॉर्टमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करते की ब्लाऊजचं अस्तर कसं जोडावं जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. तर बघा, मग इथे तुमच्या लक्षात आलं असेल की जो काही प्रिन्सेसचा आपला कटोरी पार्ट होता तर तो इथे आपण ह्या पद्धतीने जोडून घेतलेला आहे. आता ह्या पद्धतीने जोडला तर होतं काय की दोन्हीही परफेक्ट वेगवेगळ्या साईजचे इथे रेडी होतात आणि हे बघा रेडीसुद्धा झालेले आहेत. सेम त्याच पद्धतीने आता साईड पार्टसुद्धा आपण जोडून घेऊयात. आता कटोरी ब्लाऊजला सुद्धा साईड पार्ट हा असतोच, तर जॉईंट होता तर तो कट करून सेपरेट करून घ्यायचा आधी आणि बघा ह्या पद्धतीने ठेवलं आणि त्यावर आता आपल्याला जो काही आपला ब्लाऊज पीसचा पार्ट आहे तर तो सुद्धा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि मग ते जोडायला सुरुवात करायची. आता महत्त्वाचं म्हणजे जोडताना तिरकं जाणार नाही, कुठेही गोळा होणार नाही, फुगा येणार नाही. त्याचबरोबर मुंड्याचा शेप, प्रिन्सेसचा जो काही कटोरी पार्ट आहे तर तो जॉईन करतानाचा जो काही भाग आहे तर तो भाग झाला, गळ्याचा भाग झाला, तर हे स्ट्रेचेबल व्हायला नको. कारण होतं काय की हे गोलाकार शेप असतात आणि ज्यावेळेस गोलाकार शेप असतो तर तिथला कपडा हा स्ट्रेचेबल असतो आणि जर आपण तो ताणला तर तो भरपूर सारा ताणतो आणि मग आपले अशा वेळेस ब्लाऊज बिघडण्याचे चान्स असतात. सो त्यामुळे अतिशय व्यवस्थित सावकाशपणे आणि सरळ ठेवत आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. जोडताना अजिबात गळा पण आपला स्प्रेड होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची नाही. तर बऱ्याचदा गळा वगैरे आपण तिरका ठेवतो आणि मग काय होतं की शोल्डर उतरतं, गळा लूज पडतो. तर हे खरं तर फक्त कटिंगवर डिपेंड नसतं, तर आपण शिलाई कशी करतो ब्लाऊजवर, म्हणजे ब्लाऊजची शिलाई कशी करतो यावर सुद्धा डिपेंड असतं. आता बघा बाहीसुद्धा दोन वेगवेगळ्या साईडने ठेवून घेतलेल्या आहेत. तर जो काही खोलगट भाग आहे तर तो पुढच्या साईडचा असतो, तर सेम त्याच पद्धतीने करायचा. आणि त्यानंतर बघा इथे हे दोन वेगळं करायचं आहे. बघा जर तुम्ही म्हणजे उलटं करायचं आहे तर तुम्ही असं जरी लक्षात ठेवलं ना की जी काही आपली ब्लाऊज पीसची बाही असते तर ती सरळ ठेवायची आणि त्यावर आपली अस्तरची बाही ठेवून सगळ्यात आधी खालच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून एक सिंपल टीप मारायची. महत्त्वाचा अजून एक पॉईंट आहे तो म्हणजे की शक्यतो ब्लाऊजचे दोन्ही पार्ट सोबत स्टिच करण्याची सवय लावायची. याने होतं काय की कमीत कमी टाईममध्ये आपला ब्लाऊज रेडी होतो आणि तोसुद्धा एकदम परफेक्ट असा फिनिशिंग आणि फिटिंग साईज, चुका होण्याचे अजिबात चान्सेस राहत नाही. त्यानंतर बघा खाली जर एक्स्ट्रा असेल तर ते कट करून घ्यायचं. आता इथे काठ होता त्यामुळे आपल्याला खालचा पार्ट थोडासा सोडूनच द्यायचा होता. जर काठ नसेल, सिंपल असेल तर तुम्ही डायरेक्ट एकदम काटोकाटसुद्धा टीप मारू शकता. त्यानंतर आपल्याला ही बाही या पद्धतीने सरळ करून इथे एक दाबटीप देऊन घ्यायचा. आता दाबटीप कशी देतो हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की दाबटीप प्रॉपर होत नाही आणि त्यामुळे मग आपलं काय होतं की ब्लाऊजचं सगळं लुकच जातं, फिनिशिंग बिघडते. त्यामुळे काळजी घ्यायची आहे, कुठेही असो, बाहीला असो, गळ्याला असो, कमरेच्या पार्टला असो, की जो काही आतला अस्तरचा कपडा असतो ना तर तो वरती दिसणार नाही अशा पद्धतीने आपल्याला दाबटीप द्यायची. आणि दाबटीप म्हणजे काय, तर हा सुद्धा एक कमेंट आली होती. तर दाबटीप म्हणजे ज्या वेळेस आपण एकदम जवळून एक टीप मारतो त्याला आपण दाबटीप म्हणतो. म्हणजे बघा आतल्या साईडने टीप मारून सरळ करून पुन्हा एकदम कडेकडेने टीप मारत असतो, ती झाली आपली दाबटीप. आणि त्यानंतर कडेकडेने बाही बघा ह्या पद्धतीने जोडून घ्यायची आहे. खरं तर दाबटीपची पण एक कमेंट आली होती, तर ती मी तुम्हाला डिस्प्लेला इथे डिस्प्ले करते, जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळेल. आणि बघा ही बाही अस्तर कडेकडेने जोडताना सुद्धा काळजी घ्यायची आहे की कुठे गोळा होणार नाही, तिरकं वगैरे जाणार नाही, जेणेकरून ब्लाऊज बिघडायला नको यासाठी. आणि त्यानंतर एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाची बाही आपल्याला इथे रेडी करायची असते. खरं तर तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की अस्तरवर आपण डायरेक्ट कपड्यावर बऱ्याचदा कटिंग करत असतो किंवा पेपर पॅटर्न ठेवून जरी कटिंग केली तरीसुद्धा अस्तरवर आपली कटिंग ही परफेक्ट असते, कुठेही एक्स्ट्रा आपण तिथे घेत नसतो. पण ज्या वेळेस आपण अस्तरचे पार्ट्स ठेवून ब्लाऊज पीस आपला जो काही मेन फॅब्रिक असतो तर तो कट करतो, अशा वेळेस आपण मेन फॅब्रिक सर्व साईडनी एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून खरं तर कट करत असतो. आणि खरं तर ह्याच कारणामुळे आपल्याला सगळ्यात आधी अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून एक्स्ट्राचं कट करायचं असतं. आता तुम्ही म्हणाल मग आपण कट करतोच तर मग ते एक्स्ट्रा का घेतो, कारण काय होतं की अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा एकमेकाला जॉईन करताना बऱ्याचदा कमी पडण्याचे चान्सेस असतो. आता हा ब्लाऊज ठीक आहे कडक होता हा ब्लाऊज पीस ॲक्च्युली, काही काही ब्लाऊज पीस एकदम सुळसुळ्या डेली यूजच्या साडीचे असतात आणि अशा वेळेस तिथून खूप पटपट धागे निघतात. काठपदरच्या साडीचेसुद्धा किंवा काही काही वेगळ्या कपडा असतो तर त्याचेसुद्धा बऱ्याचदा पटपट धागे निघतात आणि अशा वेळेस स्टिचिंगच्या सुरुवात करण्याच्या आधीच बरेचसे धागे निघून आपल्या ब्लाऊज पीसचा पार्ट हा कमी होत असतो. सो तो कमी पडायला नको यासाठी आपण आधीच अस्तरपेक्षा एक्स्ट्राचं कट करतो, कारण अस्तरचे कुठेही धागे वगैरे निघण्याचे चान्सेस हे नसतात. सो त्यामुळे मग हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे की म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्नही पडला असेल की आपण हे कटच करतो तर मग जॉईंट म्हणजे एक्स्ट्रा का करत असतो, तर त्याचं कारण हे आहे की बऱ्याचदा स्टिच करताना आपल्याला ब्लाऊज पीसचा कपडा हा कमी पडू शकतो. त्यामुळे म्हणजे कसं एकदा अस्तर जॉईन केलं की मग ते परफेक्ट असं आपल्याला कटिंग करता येईल. आणि ह्या पद्धतीने बरोबर एकावर एक लावल्यावर दोन्ही साईडनी आपल्याला ज्या वेळेस जो काही ब्लाऊज पीस आहे तर त्याचा कपडा दिसतो, तर अशा वेळेस समजून जायचं की एकदम परफेक्ट असं आपण इथे अस्तर जोडून घेतलेलं आहे. आणि इथे बघितल्यावरच तुमच्या लक्षात येईल की बाही, कटोरी पार्ट, साईड पार्ट हे दोन्हीही बरोबर एकदम परफेक्ट असे जोडले गेलेले आहे. कुठेही एक पार्ट इकडे एक पार्ट तिकडे नाही आहे. समोरासमोर म्हणजे एकमेकाला जोडल्यावर आतल्या साईडने दोन्ही पार्टची अस्तरचा पार्ट येतो आणि बाहेरच्या साईडने ब्लाऊज पीसचा पार्ट येतो. याचाच अर्थ एकदम परफेक्ट असा आपला अस्तर इथे जोडून झालेला आहे. तर बघा मग फायनली ॲक्च्युली हा ब्लाऊज आपला कंप्लीट स्टिच झालेला आहे. आजच्या दिवसाचं माझं टार्गेट होतं की हा ब्लाऊज पूर्ण करायचा आणि फक्त अस्तर कसं जोडायचं तर हे मी शूट केलं होतं आणि हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर बघा किती प्रॉपर असा फिनिशिंग सहित आपला हा ब्लाऊज कंप्लीट स्टिच झालेला आहे. फिटिंगची लाईन एकदम सरळ आलेली आहे, फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे. साईड पार्ट, कटोरी पार्ट, हुकलूक पट्टी हे सगळं एकदम परफेक्ट प्रॉपर आपलं जसं हवं आहे तसंच आलेलं आहे. सो हा जो काही ब्लाऊज आहे त्याचं संपूर्ण कटिंग, स्टिचिंग म्हणजे अस्तर जोडणं तर शेअर केलेलं आहे, त्याचबरोबर पुढचा भाग कसा जोडायचा, फिटिंग कशी टाकायची, बॅक पार्ट कसा जोडायचा, त्याचबरोबर शोल्डर फिटिंगची लाईन एकदम परफेक्ट सरळ यावी कारण बऱ्याचदा ती सरळ येत नाही, तर यासाठी कशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग कराव्या, स्टिचिंग करावे, तर याचं संपूर्ण कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेले आहे. जर तुम्हाला कोणाला असा परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग आणि फिटिंगसहित ब्लाऊज स्टिच करायचा असेल तर ते व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर हा पफ परफेक्ट येत नसतो तर तो परफेक्ट फिनिशिंग आणि फिटिंगसाठी कशा पद्धतीने कट करावा, ते स्टिच करताना किती इंच मार्जिन पकडावा जेणेकरून आपला पफ एकदम प्रॉपर येईल, ते सगळं मी अतिशय सविस्तर तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप इम्पॉर्टंट असा टॉपिक शेअर केलेला आहे.
तो म्हणजे अस्तर कसं जोडावं. आणि ब्लाऊजसुद्धा फायनली आपला आजचं जे काही टार्गेट होतं तर ते कंप्लीटसुद्धा झालेलं आहे. सो तुम्ही असं ब्लाऊज नक्की स्टिच करून बघा. मी पुन्हा सांगते, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि जर तुम्हाला हा ब्लाऊज स्टिच करताना काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा छोटासा आणि खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.